खंडाळा वन विभागात लावलेल्या रोपांची संख्या शून्य दिसून येत आहे. पुसद उपविभागात अठरा ठिकाणी दोन लाख पंचेचाळीस हजार नऊशे त्रेचाळीस वृक्षांची लागवड केली होती, पण खंडाळा परिसरात कोणतंही झाड पाहायला मिळत नाही आहे. खड्डे आहे पण झाड नाही. वन विभागाकडे विविध प्रकल्पाच्या माध्यमातून केंद्र सरकार वन लागवडीसाठी निधी देत असते, पण वन विभागाचं संबंधित बाबीकडे लक्ष नाही, त्यामुळे झाडांची संख्या शून्य झाली आहे. दोन हजार एकोणवीसमध्ये लावलेल्या रोपांपैकी तब्बल पंच्याऐंशी पूर्णांक पन्नास टक्के रोपे जिवंत असल्याचा अहवाल वन विभागाने जाहीर केला होता. प्रत्यक्षात स्थिती मात्र वेगळी आहे. तीन ते चार वर्षातील सरासरी संख्या खंडाळा परिसरात काही ठिकाणी शून्य बघायला मिळत असल्याने प्रत्यक्षात स्थिती मात्र वेगळीच आहे. तीन ते चार वर्षातील सरासरी संख्या खंडाळा परिसरात काही ठिकाणी शून्य बघायला मिळत आहे. तसेच पसदवानी भागात एकूण तेहतीस रोप वाटिकांमध्ये साग, सीताफळ, चिंच, आवळा, करंज आदी प्रजातीचे रोपटी उपलब्ध करून दिल्या जात होत्या, पण वन विभागाचे कर्मचारी यावर दुर्लक्ष करीत असल्याचं दिसून येत आहे. maharashtra tv twenty फोरसाठी प्रतिनिधी मोहम्मद हनीफ, पुसद.